पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये आले. काळाराम मंदिरामध्ये ते गेले, पूजा केली, रॅली केली, राजकीय आरतीही केली, पण त्यांना भगूरच्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावर जावं वाटलं नाही. त्यांना सावरकरांची आठवण झाली नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण झाली नाही अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. मोदींवर टीका करण्याआधी राहुल गांधींना सावरकरांसमोर नतमस्तक व्हायला सांगा असा सल्ला नितेश राणेंनी राऊतांना दिलाय.
सावरकर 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 असा जप लावतात भाजपचे लोक, पण प्रधानमंत्री नाशिकला आले, काळाराम मंदिरात गेले राजकीय आरती करण्यासाठी, पण त्यांना सावरकरांचं स्मरण झालं नाही. सावरकरांच्या भगूरच्या स्मारकस्थळी सोडाच, पण त्यांच्या सावरकरांचा साधा नामोल्लेख सुद्धा केला नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. शिवसेना पक्षप्रमुख हे भगूरला जातील, सावरकरांना आदरांजली वाहतील.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
या 10 जनपदकडे हात पसरवायला आणि चाटुगिरी करण्यासाठी 24 तास पडलेला असता आणि त्या राहुल गांधीचे विचार, त्या राहुल गांधीचे सावरकरांबद्दलचे विचाराचा निषेधाचा ठराव तुम्ही तुमच्या त्या अधिवेशनात करणार आहात का? म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या पंतप्रधानांवर टीका करण्या अगोदर तुमच्या राहुल गांधीला पहिलं सांगा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या समोर येऊन नतमस्तक व्हायला, ते बोलण्याची हिंमत दाखवा आणि मग भारतीय जनता पक्ष आणि आमच्या प्रधानमंत्र्यांवर टीका करा.